नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आज सोमवार, काल ग्रहण झालं, सकाळ धरणं झालं सगळं पुसून हे काढलं, आंघोळ झाली. आणि आज आहे सोमवार. काल लवकरच जेव पौर्णिमा सोडल्यामुळं परत काय खाल्लं नाही. आज भूक लागल्याने झालं या. मला आता ही भाजी शापाची आहे, शापाची भाजी आणि काहीतरी करावं. रात्री आंघोळ केली, जप केलं थोडं, पुन्हा सकाळी नाही, पुन्हा ग्रहण सुटल्यावर आंघोळ केली, पुन्हा सकाळी अजून आंघोळ केली, 3 वेळा आंघोळ झाली. काल भाजी दिलेली होती, म्हणलं पिवळी होईल, परत करूनच टाकावी. एवढ्या मोठ्या वाड्यात आता इथे मी एकटाच आहे. ती भाभी ना आबा बी गावाला गेली ती. त्यांची शिर्डी ही बांधली, ही बाहेर झाडून काढला, आज लय काम होतं. काल ताई दादाची कमेंट आली ती, योगेश भाऊ बांधकाम कुठं आले, बांधकाम दाखवा. बांधकामचं कॉलम वा केलंय ते. आता त्याला पुढचा हप्ता द्यायचा आहे ना. आता आई पण मुंबईला आहे, त्याला आता 1.75 लाख रुपये द्यायचे ते. तर जरा थोडी पैशाची ॲडजस्ट पण करायची राहिली, त्याच्यामुळे राहिलं या. पैशाची पण ॲडजस्ट करायला लागणार आहे. तर ते भाजी सगळी धुवून घेतो मी. हे तेल कढाई ओतून हे केलं.
थोडी जिरी मोहरी, लसूण. मिरची टाकायची थोडी, त्यात चटणी काही लाल नाही. त्या आठवड्यात फाउंडेशन होईल, तुम्हाला फाउंडेशन झाले की नक्की व्हिडिओ काढेन. तर काल ताईला बांधकामात कुठवर आले, पण बांधकामात आता ते कॉलम उभा केलं, ते थोडंसं भीम खांदायला लागले ते. शेंगा त्या भुईमुगाच्या काल दिलती ताईने. डाळ कशाची आहे का बघावं लागेल. ह्याच्यात मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे मिठाने पाणी सुटतंय जरा.
लगेच लगेच तिमले, लगेच लगेच केल्यामुळे जरा चपाती निभार राहते. चार पाच चपात्या झाल्या. आता हे उद्या सकाळी नाश्ता पण होते ह्याच्यावर, सोमवार सोडून. बेसन करायचं होतं, पण सोमवार सोडून तर लय गार होईल म्हणून बेसन नाही केलं. नाहीतर गिरण संपल्यावर बेसन करते ते आमची आई करायची पहिली. कशामुळे करते ते काय माहीत नाही, पण करायची. पण सोमवार सोडूस तर लय गार होईल, पुन्हा गार बेसन नाही खावं वाटत. पळपुटाचा पाय मोडला एक, ते सारखं हलते असं लका लका लका. पळपुट मस्त मोठा आहे, पण ह्याचा पाय मोडल्यामुळे सारखं हलते लका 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 ते.
शेंगा ते भुईमुगाच्या काल शेंगा दिलेल्या. बस एवढ्या शेंगा. तर कालच्या ताईने शेंगा भाजीची एक पेंडी, कांद्याची पेंडी दिली, पण कांद्याची झाली पिवळी. शेपाची भाजीची एक पेंडी, शेंगा, थोड्या भेंड्या दिल्या. भेंडी आवडते मला म्हणून परवा त्या दिवशी भेंडी दिली लक्ष्मीच्या आधी, सगळी होऊन गेली, नासून गेली.
झाली मित्रांनो भाजी. तुम्ही म्हणसाल बोलत नाही, पण काय होतंय, एकट्यानं काय बोलावं कळत नाही. झाली एवढी भाजी केली, चपात्या झाल्या. झाला स्वयंपाक, शेंगा भाजून ठेवल्या. आणि चला आता कपडे हे सगळे धुवून झाले, सगळं झालं. बघा इकडे वाळू टाकले ते कपडे सगळे. चला मग मित्रांनो, ग्रहणाचं झालं, सगळी स्वच्छता झाली. सोमवार आता लवकरच 12 वाजता सोडणार आहे, भूक लागली झाले. आणि सोमवार सोडायच केली चपाती आणि शापूची भाजी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.